नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड pik pani या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकावरती पहिली फवारणी कोणती करावी जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकामधील जो काही खोडामध्ये लपून बसलेला जो काही चक्री भुंगा आहे, खोडकिडा आहे, तर याचं 100% नियंत्रण आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर आपल्या सोयाबीनची वाढ चांगली त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला करता येईल, जास्तीत जास्त फुटवे आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी काढता येणार आहे हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे. आणि त्यानंतर आपली सोयाबीन जर पिवळी जर पडत असेल तर ती पिवळी पडू नये यासाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी उपाययोजना करणं गरजेचे आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सर्व त्या ठिकाणी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही आपलं pik pani हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की सोयाबीनची वाढही त्या ठिकाणी झालेली नाही तर आणि विशेष म्हणजे यावरती अळी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला दिसत असेल अळींचं सुद्धा या ठिकाणी प्रमाण आहे, म्हणजे कुरतडण्याचं काम त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये चालू आहे. जे काही रस शोषण करणारे कीड आहे यांचं सुद्धा खूप जास्त प्रमाण या सोयाबीनवरती दिसत आहे आणि वाढ सुद्धा त्या ठिकाणी झालेली नाहीये. यावर्षी अनेक जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांनी उशिरा सोयाबीनची लागवड केली. या पाठीमागचं कारण असं आहे की पावसाचं प्रमाण कमी जास्त होतं, कुठे पाऊस पडला तर कुठे नाही पडला, त्यामुळे उशिरा लागवड झालेल्या शेतकऱ्यांसाठी विशेष करून हा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये मी तुम्हाला दोन त्या ठिकाणी कीटकनाशक सांगणार आहे, दोन टॉनिक सांगणार आहे आणि एक सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, जो काही चक्री भुंगा आहे विशेष करून जास्त उत्पादनामध्ये घट आणणारा, तर या चक्री भुंग्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला पहिलं जे काही कीटकनाशक वापरायचं आहे ते म्हणजे अलिका वापरायचं आहे. शेतकरी बांधवांनो, अलिकामध्ये आपल्याला थायमॅक्झॉन आणि लॅम्बडासी हॅलिथ्रिन अशा प्रकारचे दोन घटक पाहायला मिळतात की या अलिकामुळे होणार काय की जे काही रस शोषण करणारे कीड आहेत ते सुद्धा नियंत्रणामध्ये येणार आहे. आणि राहिला विषय अळींचा, अळी सुद्धा यामध्ये तुमची कंट्रोलमध्ये येणार आहे. त्यामुळे तुमचं जे काही कुरतडण्याचं काम आहे, चक्री भुंग्याचं काम आहे, रस शोषण करणाऱ्या किडींचं काम आहे, तर हे अलिकामुळे तुमचं पूर्ण नियंत्रणात येणार आहे. परंतु अलिकाऐवजी तुम्हाला अजून जर दुसरं वापरायचं असेल तर सुपर प्रोपेक्स सुद्धा तुम्ही वापरू शकता. प्रोफेनाफॉस आणि सायपरमिथ्रिन अशा प्रकारचे दोन घटक तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील. दोन्हीपैकी कोणतंही एक तुम्ही आणून तुम्ही वापरू शकता. जे काही अलिका आहे याचं जे काही प्रमाण आहे ते 10 मिलीपर्यंत तुम्ही वापरू शकता 15 लिटरच्या पंपासाठी. जर तुम्हाला अजून जर शिल्लक वापरायचं असेल, जास्त प्रभाव जर प्रादुर्भाव जर असेल, तुमच्या रस शोषण करणारे कीड असेल, अळींचा असेल तर 15 मिलीपर्यंत सुद्धा तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स वापरत असताना 25 मिलीपर्यंत आपल्याला 15 लिटरसाठी याचा वापर करायचा आहे. आता हे झालं शेतकरी मित्रांनो कीटकनाशका संदर्भामध्ये. आता जे काही टॉनिक आहे म्हणजे जास्तीत जास्त वाढ आपल्या सोयाबीनची व्हावी, जास्तीत जास्त फुटवे आपल्याला त्या ठिकाणी निघालेले पाहायला कशी मिळतील यासाठी आपल्याला दोन टॉनिक पैकी पहिलं जे काही टॉनिक आहे ते बायोटॅक्स. बायोटॅक्स आपल्याला वापर करायचा आहे आणि बायोटॅक्स वापरत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला साधारणतः 40 मिलीपर्यंत वापर करणं गरजेचं आहे. <clears throat> शेतकरी मित्रांनो, दुसरं जे काही टॉनिक आहे ते म्हणजे इसाबियन. जर तुम्हाला बायोटॅक्स जर नाही मिळालं तर इसाबियनचा सुद्धा तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकावरती वापर करू शकता. त्याचं जे काही प्रमाण आहे ते सुद्धा 40 मिली ते जास्तीत जास्त 45 मिलीपर्यंत तुम्ही 15 लिटर पंपासाठी याचा वापर करू शकता. आणि राहिला विषय तुमच्या सोयाबीन पिकामध्ये जर पिवळेपणा असेल, तुमची सोयाबीन जर फार जास्त प्रमाणामध्ये जर पिवळी जर पडत असेल तर हा पिवळेपणा काढण्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक मायक्रोन्यूटन आणून त्याची फवारणी या कॉम्बिनेशनमध्ये करणं गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या सोयाबीन पिकामध्ये जो काही पिवळेपणा आहे तो पूर्णतः नष्ट होणार आहे आणि तुमचं जे काही सोयाबीन आहे ते पूर्णतः हिरवगार तुम्हाला झालेलं दिसेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची फवारणी जर तुम्ही काढली तर तुमच्या सोयाबीनमधील जो काही चक्री भुंगा आहे तो 100% नियंत्रणात येईल. त्यानंतर रस शोषण करणारे कीड, त्यानंतर अळी याचं सुद्धा नियंत्रण 100% झालेलं दिसेल. वाढ सुद्धा चांगल्या प्रकारे झालेली तुम्हाला दिसणार आहे. आणि राहिला विषय पिवळेपणा तुमच्या सोयाबीनमधील, तर हा सुद्धा पिवळेपणा 100% नियंत्रणामध्ये येणार आहे आणि तुमची सोयाबीन ही हिरवेगार झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या pik pani युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.